नमस्कार, Prime News मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. आज दुपारी चार वाजता राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होताच उमेदवारांमध्ये आता एक वेगळीच ऊर्जा संचारली असून प्रत्येक हौशी उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीला लागला आहे. दोनशे छेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाली असून अर्ज दाखल करण्याची सुरुवात दहा नोव्हेंबरपासून होणार आहे, तर अर्ज करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर असणार आहे. अठरा नोव्हेंबरला अर्ज छाननी होणार आहे आणि अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर असणार आहे. दोन डिसेंबरला मतदान होणार आणि तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. ज्या ठिकाणी अपील घेतली नसणार त्या ठिकाणी नामनिर्देश मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर आहे आणि ज्या ठिकाणी अपील घेतली गेली असणार त्या ठिकाणी नामनिर्देश मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर आहे. आजपासून आचारसंहिता देखील लागू झाली आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.